हाँ?
काय बोलतोय?
मैं बोला कि जो पूछा जा रहा हूँ बताने के लिए.
क्यों क्यों तू मराठीत बोल, पहिलं मराठीत बोल. तू मराठीत का नाही बोलत आहे?
क्यों मराठी मेरे को आता नहीं भाई?
क्यों तो बोलावं लागणार तुला मराठी.
क्या मराठी बोला?
तुला मराठीत बोलावं लागणार.
मैं
तू बोल माझ्याशी मराठीत. मला हिंदी येत नाही, तू मराठीतच बोल.
मेरे को मराठी आता नहीं, मराठी कैसे बोले?
क्यों नाही आता? तो शिक फिर.
हाँ?
तू शिक मराठी, मला सांगू नको. तू शिक मराठी.
क्यों जरूरी थोड़ी है?
क्यों जरुरी मतलब?
क्यों मैं जो पूछ जो भाई उनको पूछा, जो मैं मेरे को बताया उठाया उसके लिए भाई मेरे को जो मैं मराठी क्या चल रहा है, मराठी को जरूर ना तुम मराठी को क्या करने का मेरे को?
जरुरी मतलब जरुरी नाही आहे मराठी. नाही नाही, मराठी जरुरी नाही आहे बोलायला. मराठी जरुरी नाही बोलायला. क्या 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 मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते. मग तुला आता दाखवतो मी मराठी गेलं तेल लावायला ना.
अरे भाई ये गाली नहीं लेके जा रहा है यार.
आता काय बोललास तू मला?
मैं इसको अभी अप्रूवल चेक करने के लिए मैं इसको रोका, ये मेरे को गाली दे रही है, ये मेरे को गाली दे रही है.
आता मला तू काय बोललास? नाही नाही, आता आता तू मला काय बोलला? नाही नाही, आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत.
नाही नाही, राहू दे, काय आलं?
आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत.
हा? तेल लगाने गए.
मराठी असून तुम्ही असे बोलता ते?
इधर आ. ए, इधर, ए, मारू नको रे. इधर, ए, मारू नको. इकडे इकडे इकडे.
किती वर्ष झाली काम करतोय इकडे?
अरे इधर आ.
कधीपासून आला इथे?
इधर खडा रे.
कधीपासून आहेस तू? कधीपासून? आठ दहा वर्ष तुला मराठी नाही कळत?
अरे इधर खडा रे ना. हा, अभी तू काय बोला? एक मिनिट, मारत नाही याला.
सॉरी सर, गलती हो गया.
नागडा करून एक मिनिट मधी मारायचं नाही. नागडा करून मारीन,
तुला किती तू किती वर्षापासून मुंबईत आहेस मला ते सांग.
नागडा करून मारीन मधी जर बोललो तर कोण.
तीन चार वर्ष झाले.
होय क्या मराठी क्या तेल लगाने क्या?
तुम्हाला लोकांना मराठी शिकायचं नाही? हा, ते लागायला जाईल काय बोलतोस तू?
चल माफी माग, माफी माग. बोल बोल.
कोणाची माफी मागतो?
महाराष्ट्र
बोल बोला.
गलती मांगता हूँ, नेक्स्ट टाइम कभी ऐसा नहीं.
मराठी मराठी
राजसाहेबांची माफी मागतो मी.
बोल.
बोल, राजसाहेब ठाकरे तुमची माफी मागतो.
राज साहब ठाकरे जी माफी मांगता हूँ.
सगळ्या महाराष्ट्रातील महाराष्ट्रात मराठी माणसांची मी माफी मागतो.
सारे मराठी मानसी से मैं माफी मांगता हूँ.
आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेल.
मैं मराठी सीखने की प्रयास करूंगा,
मराठी शिकण्याचा प्रयास करा, प्रयत्न करेल.
प्रयास करे.
प्रयत्न करें.
हा, आणि मराठीचा महाराष्ट्रात चालणार मराठी.
समजलं?
मराठी शिकायचं, परत बोलायचं नाही, परत बोलायचं नाही.
परत बोलायचं नाही, कळलं? माफी माग, सॉरी बोल.
Sorry sir.
आणि एक मिनिट, तुम्ही लोक असतात नाही, तुम्ही काय इकडे का? एक मिनिट, माणसं
त्या लोकांना
ए, बाकीचे लोक आहेत ना मराठी, त्यांना सांगा ना.
भेटत नाही. एक मिनिट, एक हो ऐका, काय पोस्टवर तुम्ही?
बोलायला पाहिजे ना उलट मराठी शिकायला.
मी सुपरवायझर.
सुपरवायझर. इकडे तुम्हाला पैसा आमचा पाहिजे, जमिनी आमचा पाहिजे, फॅसिलिटी आमचा पाहिजे. आणि मराठी माणसं ठेवायला काय लाज वाटते? तुम्ही लोक सकाळी ब्रिफिंग का नाही करत?
अरे पण त्याला मराठी येत नाही त्याला.
काढायचा प्रश्न नाहीये.
कधीपासून आहेस आम्हाला इथे?
ब्रिफिंग का नाही करत? सकाळी मराठी भाषा कोणी आला मराठीमध्ये बोलायला त्याच्याशी शिस्तीत बोला, नाही येते दुसऱ्याला पाठवा. याची काय मुजोरी आहे?
पहिली गोष्ट तो जे बोलला ना मराठी तेल लावत गेला, ही भाषा वापरायची नाही.
नाही नाही
आप- जर आपल्याला येत नाही तर मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल बोला, पण तुम्हाला मराठी तेल लावत गेला चालणार नाही.
होय.
आणि महाराष्ट्रात राहून ह्या असल्या गोष्टी करणार, आपण नोकऱ्या देणार आणि त्याच्यानंतर मराठीचा अपमान करणार.
तुझं काय बोलायचं?
इकडे काम करायचं आणि इकडेच मराठीचा अपमान करायचा आणि आपण सहन करतो. आपण तुम्ही सुपरवायझर आहे ना तुम्ही?
पाहिजे तुला.
एक मार खाली.
हा, तुमची जबाबदारी नाही? हा, जर तो या या ॲरोगंटपणे जर तो उत्तर देतोय की मराठी तेल लावत जाऊ दे, मराठीला
पहिली वेळेस हे पहिली वेळेस
तेल लगाने गया मतलब
आम्ही मोजत नाही, अपमान नाही आपला.
ही गोष्ट होत नाही. ही पहिली वेळेस
कपड़ा मार के बिठाया नहीं तेरे को, कपड़ा निकाल के, समझा क्या?
अहो, ही पहिली वेळेस झालं, नाही तर मी तर
मी त्याला बोलतोय तरी पण तुम्हाला
बरं, तो बोलतोय त्याच्यांचा ॲरोगंटपणे बोलतोय, तो उत्तर देतोय म्हणून
इसका यहाँ पे यहाँ पे
मी फोनवर त्यांना तेच
कॉन्फिडन्स
क्लियर है, बराबर?
बोललो, मी फोनवर
येतो यांचा.
यहाँ पे क्लियर है, यहाँ
त्यांना तेच बोललो की मराठीचा
बस, तुला मराठी येत
पे एंट्री
अवमान केला.
नाही, ठीक आहे, तू आता आलेला आहेस, तुला मराठी येत नाही तर तू हा बोल की बा मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेन, मी मराठी शिकण्याचा प्रयत्न करतो.
क्लियर है. कभी आप उसके अंदर तोड़ा ना. एक मिनिट, यहाँ पे एंट्री क्लियर है ना? एक मिनिट, मला सांगा, आता ह्याची इकडे एंट्री क्लिअर झाली तर ह्याच्या काय चरबी आणि काय एवढे किडे की तिकडे थांबवायचं?
आणि आल्यावर पण विचारतोय हा.
काय केली?
ऐका ना,
एक मिनिट, काय केली? देर से बात कर रहा हूँ. इसका एंट्री अगर यहाँ पे क्लियर है, बात सुन रहे, इसको अगर यहाँ पे अप्रूवल मिला बराबर मेन गेट पे, तो वहां पे काय केले खुजाने का? आपकी खुजली निकली, खुजली निकली क्या?
गरज होती का तुला? इकडे केलं होतं ना अप्रोच?
खाली चेक करो, ध्यान दे.
नाही, ते नाही, प्रॉब्लेम होतो काय माहिती आहे का?
नाव सांगतोय त्याला मी, माझं नाव आहे तिथं दिसतंय वरती.
मला ह्याचा माफीनामा नाही पाहिजे, तुमच्या कंपनीचा पाहिजे.
कंपनीचा लेटर हेड वरती ते पण
तुमच्या एम्प्लॉई कोण झालेले
मी उद्या त्यांना
कोण आहे ना तुमचा मेन आहे ना, त्याला बोलवायचं. हे तुझ्या गांडीत घाल.
उद्या मी सकाळी अकरा वाजता
उद्या मी येतोय. तुमचा जो मेन असेल, कुठे तुमचं मेन ऑफिस कुठे आहे? बघितलं माहिती घाटकोपरला कुठे?
घाटकोपर घाटकोपर वेस्ट राजा ह्याच्या पाच
हा, येतो उद्या तिकडे तमाशा. मी तिकडे तमाशा करतो, मला माहित नाही. त्याला घेऊन येऊ उद्या तिकडं अकरा वाजता घेऊन ये. मला हा तिकडे पाहिजे. त्याला आणि का उद्या भागणे तर काम आहे ना, बडे लोक दंडा मारता
आणि सगळ्या सगळ्यांना शिकवायचं.
पहिलं सगळ्यांना शिकवा येते पहिलं आणि शक्यतो मराठी लोकांना ठेवा ना, कशाला ठेवतात भये बिये?
हा, या गोष्टी या गोष्टी होऊन द्यायच्या नाही.
या गोष्टी होत नाही. ही पहिली वेळेस झाली म्हणून ते पण मला.
म्हणूनच त्याला टेचलाय.
मराठी भेटत नाहीत का इथे?
झालं नाही ना, म्हणून त्याला टेचलाय. परत कोणी बोलला नाही पाहिजे. तुमच्या लोकांनी इकडे किती दादागिरी केलं चांगली माहिती. चला रे.
एल एन टी मध्ये आहोत ना आपण?